नमस्कार मित्रांनो, मी तुमच्या सर्वांचा लाडका डेमो किंग निलेश आहे. तर आज आपण पाहणार आहोत लाईव्ह डेमो चक्कीचं अनबॉक्सिंग आणि एकदम स्टार्ट फ्रॉम एंड. चला बघूया. स्वप्नील सर, तुम्ही डेमो द्या.
या ही सर्वप्रथम तर आपण ही जी पट्टी आहे हे आपण अनबॉक्सिंग करताना कट करून घ्यायची आहे.
सर्वप्रथम तर आपण हां,
अशा दोन पट्ट्या असतात. हे बघा, कव्हर काढून घेतलेला आहे आपण आणि चक्की आपण अनबॉक्सिंग करत आहोत.
वा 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 वा,
अतिशय सुंदर अशी चक्की आहे,
एकदम फाईन आहे ना.
एकदम बढिया स्मूथ अँड ग्लॉसी मध्ये. हा आहे चक्कीचा वरचा भाग, म्हणजे जिथून आपण धान्य वगैरे टाकतो. चक्कीची पूर्ण माहिती इथे दिलेली असते, म्हणजे कोणती जाळी कशी वापरायची, पीठ कसं दळायचं, टू इन वन म्हणजे काय, धान्य संपल्यानंतर मशीन बंद होत नसेल तर काय करायचं, सगळी माहिती इथे दिलेली असते.
हा कवर आहे का?
हा चक्कीचा कव्हर आहे, तो कंपनीकडून तुम्हाला फ्रीमध्ये भेटतो.
तर पाहू शकता मित्रांनो, अतिशय सुंदर असं म्हणजे कवर. तुम्ही जर गावाला वगैरे तुम्हाला जायचं असेल त्यावेळेस तुम्ही चक्की झाकून ठेवू शकता, अदरवाईज तुम्ही डेली सुद्धा झाकून ठेवता. किती एम्पियरची मशीन आहे? पिन आहे.
सोळा एम्पियरचा पॉवर प्लग येतो याला. हे बघा, सोळा एम्पियरचा पॉवर प्लग, म्हणजे तुम्ही घरात मिक्सर किंवा अदरवाईज फ्रीजसाठी जो प्लग काढता त्याला ते कनेक्शन देऊ शकता.
हां हां सर, आता सेटअप कसा करायचा?
सेटअप आता बघायला गेलं तर आपण याच्यात ही टू इन वन मशीन आहे. खारी, खोबरं, मिरची, मसाले, हळकुंड, गहू, ज्वारी, बाजरी, भगर, रवा, साखर पूर्णपणे याच्यात बारीक होते. यामध्ये आपण वरतून जे टाकणार आहे ते धान्य असतं, म्हणजे गहू, ज्वारी, बाजरी, भगर, रवा, साखर, ते आपण वरच्या साईड इथून टाकू शकतो. याचा पूर्ण सेटअप आपण पूर्णपणे बघूया. सर करा आपण.
तर या पुढे या, दाखवा जरा. तर अशा रीत्या मित्रांनो तुम्ही पाहू शकता आतमध्ये पूर्णपणे एकदम एस एसमध्ये सगळं मटेरियल काम केलेलं तुम्ही पाहू शकता. अतिशय सुंदर असा डेमो आहे. सर्वप्रथम आपण हे फिरवल्यानंतर पाहू शकता ही जाळी आहे. ह्या जाळ्यांवरती मागं नंबर दिलेत, ह्या जाळ्यांवरती नंबर असतात. तुम्ही पाहू शकता कोणती जाळी कशी यूज करायची काय. आणि हा जो कटरचा भाग आहे तुम्ही पाहू शकता, हे सिक्स ब्लेड कटर आहे.
त्यानंतर ही जाळी हाताच्या साहाय्याने व्यवस्थितरित्या लावून घ्यायची आहे. कन्फर्म बघायची लावली का नाही. जर का जाळीमध्ये थोडा जरी गॅप असेल तर शंभर टक्के भरड मारणार आहे. अशा वेळेस घाबरायचं तर अजिबात नाही. पाहू शकता मित्रांनो, अतिशय सुंदर असं एकदम हलक्या हाताने लावून घ्यायचं आहे. कट टू कट लावून घेतल्यानंतर चेंबर हा असा लॉक करून घ्यायचा. आता तुम्ही कन्फ्यूज असाल की बाबा हे असं ओपन काय, तर ह्याला मित्रांनो आपल्या डब्यामध्ये आपण आहे ना एक प्लेट देतो त्याला, त्याला म्हणतात टू इन वनची प्लेट. पाहू शकता तुम्ही, ही जी प्लेट आहे ही हाताच्या साहाय्याने या खाचेमध्ये बसून घ्यायची, पूर्णपणे खाचेमध्ये बसून घ्यायची. खाचा एकदम पॅक झाला पाहिजे. त्यानंतर सर्वात बेसिकचा इन्फॉर्मेशन म्हणजे काय, आता ही जी रिंग आहे ही कशासाठी दिली आहे, सर्वांना कन्फ्यूज असतं बाबा हे कुठे लावायची कशी लावायची. त्याला उलट्या दिशेने ठेवायचं. ठेवल्याच्या नंतर हा जो कॉटन आहे ह्या कॉटनला दोन बाजू आहेत, एक एक लहान बाजू आणि एक मोठी बाजू आहे. तर मित्रांनो ही मोठी बाजू जी आहे ही हाताच्या साहाय्याने ह्या रिंगच्या साच्यामध्ये बसून घ्यायची. Yes, perfect. असं बसल्याच्या नंतर आतल्या साईडने ही लहान बाजू जी आहे ही बाहेर काढून इथे स्क्वेअर दिलाय. स्क्वेअर दिसतो का तुम्हाला? एक दोन तीन चार. तर ह्या स्क्वेअरला तुम्ही पूर्णपणे एकदम पूर्णपणे हे लावून घ्यायचं आहे. लावल्याच्या नंतर तुम्ही साईडला ह्या डब्याला हाताच्या साहाय्याने पूर्ण एकदम लॉक करून घ्यायचं आहे. हे लॉक झाल्याच्या नंतर कुठेही पीठ उडणार नाही आपलं. ही समस्या तुमची दूर होईल मित्रांनो. आणि अशा रीत्या तुम्ही लावून टाकायचे.
तर मित्रांनो याचे दोन मोड दिलेले आहेत तुम्हाला, एक गहू मोड असतो आणि एक बाजरी मोड. ज्यावेळेस बाजरी किंवा नाचणी दळायची असते त्यावेळेस हे गहू बाजरी मोडवरती आपल्याला टाकायचे. अदरवाईज बाकी काही दळायचं असेल गहू, ज्वारी, तांदूळ हे आपल्याला गहू मोडवरती टाकायचं. ओके
ऑन ऑफचा काय विषय सर?
सर, ऑन ऑफ मध्ये बघायला गेलं ज्यावेळेस तुम्ही खारीक, खोबरं, मिरची, मसाले यापैकी काही दळणार आहे, तुम्ही फ्रंट साईडला इथे उप्पर लावणार आहेत हा, राईट. हा उप्पर फ्रंट साईडला आपण इथे लावून घेणार आहोत. ही प्लेट टू इन वनची आपण बाजूला काढणार आणि या ठिकाणी उप्पर लावणार, राईट. आपण जसं अगोदर सांगितलं, जोपर्यंत आपण दरवाजा लावत नाही तोपर्यंत मशीन चालू होत नाही. ज्यावेळेस आपण उप्पर लावतो आपला दरवाजा लागणार आहे का? नाही.
नाही
त्यावेळेस आपल्याला इथं जे बटन दिलेलं आहे ते ऑन करायचं, म्हणजे डिरेक्टली आपली मोटर चालू होते किंवा आपली मशीन चालू होते. सो त्यासाठी या उपरसाठी हे बटन दिलेलं आहे, टू इन वनचं बटन याला म्हणतात, ते आपण ऑन करायचं आहे. ज्यावेळेस तुमचं खारी खोबरं काही असेल इथून उपरमधून आपण टाकायचं, दळून झाल्यानंतर हे ऑफ करून बटन बंद करून आपल्याला मशीन ऑफ करायचे. ज्यावेळेस आपण हे लावणार आहे, हुपर लावणार आहे, त्याच वेळेस आपल्याला हे बटन ऑन करायचे, अदरवाईज ते ऑफ राहील. ओके,
बरं सर, जाळ्यांची घ्यायची काळजी काय घेतली पाहिजे जाळ्यांसाठी?
जाळींची काळजी या प्रकारे घेतली पाहिजे. तर आपण जाळी ही गरम याच्यात काढली नाही पाहिजे. ज्यावेळेस तुमचं दळून होईल, समजा ही जाळी आपण इथं लावलेली आहे, तुमचं दळण झाल्यानंतर लगेच ही जाळी काढायची नाही. मशीन दहा ते पंधरा मिनिटं थंड होऊ द्यायची, म्हणजे गार झाल्यानंतर ती पूर्णपणे बाजूला काढून न आपटता फक्त ब्रशच्या साहाय्याने क्लीन करून घ्यायची, हिला धुवायची वगैरे नाहीये. एवढंच हे महत्वाचं.
तासाला एक एच पीमध्ये किती निघतं दादा?
तासाला तुम्हाला सहा किलो ॲव्हरेज यामध्ये निघतं, त्याला तुमचं सव्वा अँपिअर जातं लाईट.
सव्वा एम्पियर.
येस.
आणि आपलं खारी खोबरं
खारीक खोबरं तासाला पंधरा ते वीस किलो ॲव्हरेज भेटतं आता.
म्हणजे टू इन वन म्हणजे त्याचं सगळं काय होणार?
Yes sir, two in one म्हणजे कसं, गहू, ज्वारी, बाजरी, भगर, रवा, साखर हे तर रेग्युलर चक्कीमध्ये निघतंच, पण टू इन वन मध्ये खारीक, खोबरं, मिरची, मसाले, हळकुंड हे सुद्धा निघतं.
बरं, ही चाकाचे व्हील सेट दिलेत, हे हे खालच्या साईडला लावायचे ना?
येस सर. खालच्या साईडला जे खूट दिलेले आहेत ते खूट फिरवून काढायचे, अँटी क्लॉकवाईज आणि क्लॉकवाईज हे फिरवून लावायचे.
हं. म्हणजे आपला कस्टमर आप तो स्वतःच पण लावू शकतो.
शंभर टक्के.
बरं बरं बरं. आता दादा हे वरती काय विषय नेमकं, वरती काय परत टाकलं जातं?
वरतून आपण धान्य दळू शकतो, म्हणजे गहू, ज्वारी, बाजरी, भगर, रवा, साखर.
अच्छा अच्छा. त्याला जाळ्या वगैरे कशा यूज करायच्या?
प्रत्येक जाळीवरती नंबर असतो, एक नंबर पासून सहा नंबर पर्यंत या प्रकारे जाळीवरती नंबर असतात. त्या जाळीच्या नंबर प्रमाणे कोणती जाळी कशी वापरायची ती सगळी माहिती इथेही दिलेली असते.
अच्छा,
आणि ज्यावेळेस आपल्याकडून तो आपण चक्की घेणार आहेत तुम्ही, ती इन्फॉर्मेशन आपण ही तुम्हाला देतो.
बरं बरं बरं, चालतं चालतं, ठीक आहे, thank you. आणि सर्वप्रथम तर म्हणजे ह्या जाळ्या धुवायच्या नाही, आपटायच्या तर अजिबात नाही. गरमागरमात काही काय होतं मित्रांनो, ही जाळी जी आहे वरतून एक एम एमने जर पडली, बेंड झाली तर मित्रांनो ह्याच्यामध्ये शंभर टक्के भरड येणार. आणि अशा वेळेस पण घाबरू नका. तर तुम्हाला सांगतोय काय करायचं, जर बेंड झाला हे तर खाचेमध्ये जर बसला नाही तर फरशीवरती ठेवून वरच्या साह्याने दोन तुम्हाला ठोके टाकायचे, एकदम कट टू कट करून घ्यायचे, एकदम टॉप लेवलला ते बसणार. तुम्ही पाहू शकता हे बघा. आता समोर ही जाळी आपण इथे लावतोय आणि ह्याच्यामध्ये जरी थोडा जरी गॅप आला तर अशा रीती गॅप काढायचा असेल तुम्हाला तर फरशीवर ठेवून वरतून हाताच्या साह्याने दोन ठोके टाकायचे, एकदम पीस टू पीस बसणार. बसली का कन्फर्म करून घ्यायची. आणि त्यानंतर काय करायचंय, चक्की एक तास चालवायची, त्याला वीस मिनिटं कंपल्सरी रेस्ट द्यायचा. गरमागरमामध्ये जाळ्या बाहेर काढायच्या ना, आपटायच्या ना, धुवायच्या तर अजिबात नाही. आणि चक्की मेन गोष्ट म्हणजे भिंतीपासून तुम्हाला जेवढी लांब ठेवता येईल तेवढी लांब ठेवायची आणि एकदम हेवी क्वालिटीमध्ये चालेल मित्रांनो. इन्फॉर्मेशन जर तुम्हाला आवडली असेल तर प्लीज आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.